नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये आपण TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले 20 इम्पॉर्टंट प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये आपण चालू घडामोडी, तलाठी भरती प्रिव्हियस क्वेश्चन्स आणि मराठी व्याकरणावरती इम्पॉर्टंट असणारे तसेच TCS पॅटर्ननुसार घेतलेले महत्त्वाचे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आज आपण पाहत आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला TCS पॅटर्नमध्ये विचारण्यात आले होते आणि तलाठी भरती 2023 साठी हे प्रश्न घेतलेले होते. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, कच्छचे रण हे हंगामी खार कच्छ किंवा खाजन हे कोणत्या भारतीय राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न आपल्याला असा विचारला की जे कच्छचं रण आहे तर हे कोणत्या भारतीय राज्यामध्ये स्थित आहे? तर या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर गुजरात हे जे राज्य आहे तर गुजरात या राज्यामध्ये आहे पहा कच्छचे रण. या ठिकाणी अजून आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, तर त्या पॉईंट्समध्ये पहा, कच्छचे रण हे भारताच्या गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यातील उत्तर तसेच पूर्वेस पसरलेला एक खारट आणि दलदलीचा प्रदेश आहे. याचा जो विस्तार आहे ना तो 23,200 चौरस किलोमीटर एवढा आहे. कच्छचे रण हे भारतातील गुजरात आणि पाकिस्तानमधील सिंध जो प्रांत आहे यांच्या दरम्यान पसरलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 3 ऑक्टोबर 2024 रोजी खालीलपैकी कोणत्या भाषांना किंवा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे? यामध्ये आपल्याला 3 भाषा आहेत, मराठी, बंगाली आणि आसामी, आणि वरीलपैकी सर्व हे चौथं ऑप्शन आहे. यामध्ये प्रश्न असा विचारला की ऑक्टोबर 2024 मध्ये कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर वरीलपैकी सर्व. सर्व म्हणजे मराठी आहे, बंगाली आहे आणि आसामी आहे. या तीनही भाषांना जो अभिजात भाषा दर्जा जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि याच्याविषयी काही जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ना मित्रांनो, तर हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत, कारण परीक्षेमध्ये आपल्याला याच्यावरती 100% एक तरी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. त्यासोबतच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली यांनाही अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. म्हणजे यामध्ये पहा कोणती आहे, मराठी आहे, आसामी आहे आणि बंगाली सुद्धा आहे. आणि मराठी प्रामुख्याने महाराष्ट्रात, पाली आणि प्राकृत बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये, सोबतच बंगाली जी आहे ती पश्चिम बंगालमध्ये, तर आसामी ही आसाममध्ये बोलली जाते. राज्य सरकारने 3 ऑक्टोबर हा जो दिवस आहे हा मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, एक होता कार्वर या पुस्तकाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, आत्तापर्यंत खूप महत्त्वाचं पुस्तक आहे आणि हे पुस्तक खूप गाजलेलं सुद्धा आहे, म्हणजेच की एकदम उत्कृष्ट पद्धतीचं पुस्तक आहे एक होता कार्वर. तर कार्वर हे जे आहे हे कोणाच्या जीवनावरती आहे? तर लक्षात ठेवायचं हे जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या जीवनावर आधारित पुस्तक आहे. पहा, एक होता कार्वर. आणि या ठिकाणी याची लेखिका ज्या आहेत त्या आहेत पर्याय क्रमांक 3 वीणा गवाणकर हे त्याच्या लेखिका आहेत. यामध्ये आपण काही पॉइंट्समध्ये लेखक आणि त्यांची पुस्तकं घेतलेली आहेत. यामध्ये वीणा गवाणकर यांचे अजून काही पुस्तकं आहेत. यामध्ये एक होता कार्वर, आयुष्याच्या संगती गोल्डा, एक अशांत वादळ, भगीरथाचे वारस. आणि इंदिरा संत यांचं पहा गर्द रेशीम, मेहंदी, निराकार, बाहुल्या आणि मृगजळ. या ठिकाणी शांता शेळके यांचं पहा सांगावेसे वाटले म्हणून, बकुळगंध, सागरिका, चौघीजणी, गोंदन हा जो आहे हा एक त्यांचा कविता संग्रह आहे. आणि एक होता कार्वर हे पर्याय क्रमांक 3 तर वीणा गवाणकर हे त्याच्या लेखिका आहेत. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणते एक जागतिक तापमान वाढीचे, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, जागतिक तापमान वाढ म्हणजे काय तर ग्लोबल वॉर्मिंगचं कारण येत नाही. या ठिकाणी जंगलतोड, जीवाश्म इंधनाचे ज्वलन, औद्योगिक उपक्रम आणि वाळूची वादळे. तर यापैकी असं कोणतं एक कारण आहे की जे ग्लोबल वॉर्मिंगचं कारण येत नाही? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 4, जी वाळूची वादळं आहेत ना, तर ही वाळूची वादळं जागतिक तापमान वाढीच्या कारणामध्ये येत नाहीत. सध्याची तापमानवाढ ही पूर्णतः मानवनिर्मित असून मुख्यतः वायू परिणामामुळे ती होत आहे. यामध्ये औद्योगिक क्रांतीपासून पृथ्वीवरील हवेचं जे तापमान आहे ते वाढत आहे. यामध्ये जंगलतोड, जीवाश्म इंधनाचं ज्वलन, औद्योगिक उपक्रम आणि जागतिक तापमान वाढीचे हे मुख्य कारण आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. पहा, वाळूची वादळे हे त्याचं कारण येत नाही. यानंतरचा प्रश्न आहे पहा, 25% शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना हा करंट अफेअर्स 2024 वर आधारित विचारण्यात आलेला प्रश्न आहे. 25% शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर गुजरात हे जे आहे हे लक्षात ठेवायचे. 25% शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र तयार करणारे देशातील आपल्या पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलं आहे. यामध्ये सप्टेंबर 2024 मध्ये घोषित केलेल्या डिजिटल कृषी अभियानाअंतर्गत राज्यातील लक्षित शेतकऱ्यांच्या 25% शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र, त्यालाच किसान पेहचान पत्र असं म्हटलं जातं, तर हे तयार करणारे गुजरात हे देशातील पहिलं राज्य बनलं आहे. शेतकरी ID ही आधारवर आधारित शेतकऱ्यांची एक अनोखी डिजिटल ओळख असणार आहे. 2026-2027 पर्यंत 3 टप्प्यामध्ये 11 कोटी शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळखपत्र निर्माण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, कुम्मी पाटू हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातील लोकसंगीताचा एक प्रकार आहे? मित्रांनो, आपल्याला महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो पहा, राज्य त्यावरचा प्रश्न विचारला जातो, राज्य आणि त्यांचं नृत्य, आणि सोबतच अजून एक विचारला जातो पहा त्यांचं तर लोकसंगीत, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, कुम्मी पाटू हा भारतातील कोणत्या राज्यातील लोकसंगीताचा प्रकार आहे? तर ते राज्य असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर तामिळनाडू या राज्याचा, तामिळनाडू आणि केरळ या राज्यामध्ये लोकसंगीताचा प्रकार आहे पहा कुम्मी पाटू. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जर आपल्याला प्रश्न असाच विचारला तर त्या ठिकाणी कधी कधी आपल्याला तामिळनाडू किंवा केरळ असे दोन ऑप्शन असणार आहेत, लक्षात ठेवा. एकतर तामिळनाडू असेल किंवा एकतर केरळ असेल. ज्या ठिकाणी केरळ असेल ते केरळ उत्तर बरोबर होईल आणि ज्या ठिकाणी तामिळनाडू असेल ते तामिळनाडू उत्तर आपलं बरोबर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1909 मध्ये नाशिकचा जिल्हा दंडाधिकारी आर्थर जॅक्सन याला नाशिकच्या नाट्यगृहामध्ये कोणी ठार केले? या ठिकाणी म्हणजे सरळ सरळ प्रश्न आहे, कलेक्टर जॅक्सनचा वध कोणी केला? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न, कोणत्या वर्षी कलेक्टर जॅक्सनचा वध करण्यात आला? आणि हा प्रश्न आपल्याला विचारलेला सुद्धा आहे पहा, 1909 साली कोणी केला या ठिकाणी हा प्रश्न आहे. तर तो केला होता पहा ऑप्शन क्रमांक 1 तर अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी 1909 या वर्षी आर्थर जॅक्सन जो आहे, जो की कलेक्टर होता, तर याचा 21 डिसेंबर 1909 मध्ये विजयानंद थिएटरमध्ये कलेक्टर जॅक्सन जो होता त्याचा वध किंवा त्याची हत्या केली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, गावोगाव या समासाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा, गावोगाव हा शब्द आहे तर याचा प्रकार, या समासाचा प्रकार कोणता असणार आहे? मित्रांनो, आपल्याला मराठी व्याकरण हा जो घटक आहे ना, हा सर्वात इम्पॉर्टंट असणारा घटक आहे, जो प्रत्येक परीक्षेसाठी खूप आणि खूप महत्त्वाचा असतो. गावोगाव या समासाचा जो प्रकार आहे तर तो आहे पहा अव्ययीभाव समास. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यामध्ये पहा समास आणि काय आपण त्याची उदाहरणं पाहणार आहोत. यामध्ये अव्ययीभाव समास म्हणजे काय, तर यामध्ये पहिलं पद हे महत्त्वाचं असतं. उदाहरण घ्यायचं झालं तर पहा गावोगाव, प्रतिक्षण आणि बिनतक्रार. या ठिकाणी आहे दुसरा आपला द्विगु समास. द्विगु समास यामध्ये उदाहरण पहा चतुर्मास, त्रिभुवन आणि नवरत्न हे जे आहे ते हे द्विगु समासाचे उदाहरण आहेत. यानंतरचा तिसरा समास आहे पहा द्वंद्व समास. तर याचं पहा दोन्ही पदे महत्त्वाची असतात. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर राम लक्ष्मण आणि पाप पुण्य. आणि चौथा जो आहे तो आहे बहुव्रीही समास. तर यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो. यामध्ये उदाहरण पहा लक्ष्मीकांत, गजानन आणि निर्धन. यामध्ये लक्ष्मीकांत याचा काहीही अर्थ नाही, म्हणजे दोन्हीही पदं महत्त्वाचे नाहीत आणि या ठिकाणी तिसऱ्याच पदाचा बोध होतो, तो असतो बहुव्रीही समास. आणि गावोगाव हे जो आहे हा अव्ययीभाव समास आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, त्याच्याने एवढी रक्कम देववणार नाही या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. मराठी व्याकरणातील अजून एक इम्पॉर्टंट घटक आहे पहा प्रयोग. तर या ठिकाणी वाक्य काय आहे, त्याच्याने एवढी रक्कम देववणार नाही, म्हणजेच याचा हा जो वाक्य आहे याचा प्रयोग कोणता आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 3, तर हा शक्य कर्मणी प्रयोग असणार आहे. यामध्ये महत्त्वाचे जे काही पॉईंट्स आपण घेतलेले आहेत ते पहा. प्रयोजक क्रियापद सर्वात पहिल्यांदा आपण व्याख्या पाहूया. कर्ता स्वतः क्रिया करीत नसून ती दुसऱ्या कोणाकडून तरी करून घेतो किंवा करावयास लावत आहे, तर ते असतं पहा प्रयोजक क्रियापद. यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर आई त्या मुलाला हसवते. कोण हसवते, तर आई हसवते, म्हणजे त्या ठिकाणी जो मुलगा आहे तर तो हसण्याची जी क्रिया आहे तर तो दुसऱ्याच्या म्हणण्यावरून करत आहे, म्हणजेच या ठिकाणी हे आपलं उदाहरण होणार आहे. या ठिकाणी तसंच एक आहे पहा शक्य क्रियापद किंवा शक्य कर्मणी. तर क्रिया करण्यास कर्त्याची शक्यता म्हणून त्यास शक्य क्रियापद असं म्हटलं जातं. या ठिकाणी उदाहरण पहा, त्या आजारी मुलाला आता थोडे बसवते, हे त्याचं उदाहरण होणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 2024चा जीवनगौरव पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न करंट अफेअर्स 2024 वरचा आहे पहा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ याचा जो जीवनगौरव पुरस्कार आहे 2024चा तो जो आहे तो ऑप्शन क्रमांक 1 तर राम रेड्डी यांना देण्यात आलेला आहे. पहा उत्तर काय आहे आपलं, राम रेड्डी यांना तो देण्यात आला आहे. या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, आणि राम रेड्डी हे जे आहेत हे एक बिझनेसमॅन आहेत, म्हणजेच ते एक उद्योजक आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आकाश पाताळ एक करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, जेवढे काही यामध्ये मराठी व्याकरणाचे आपण प्रश्न घेतलेले आहेत ह्या सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला तलाठी भरती जी आहे 2023ची जी TCS पॅटर्नने घेतली होती त्यातीलच आपण हे प्रश्न घेतलेले आहेत. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरण जो आहे तर त्याचा पूर्णपणे सिलेबस आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, आकाश पाताळ एक करणे म्हणजे काय, तर संतापाने थैमान घालणे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यामध्ये काही महत्त्वाचे वाक्प्रचार आहेत पहा आणि त्यांचे अर्थ पहा. आकाश पाताळ एक करणे म्हणजे संतापाने थैमान घालणे, अमृतकाळा सोसणे म्हणजे जीव घाबरा होणे, अलभ्य लाभ होणे म्हणजे दुर्मिळ गोष्ट मिळणे. हे जे आहे हे आकाश पाताळ एक करणे म्हणजे काय, संतापाने थैमान घालणे. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला 200 वाक्प्रचार जर पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी कोणत्या धार्मिक परंपरेमध्ये संसार आणि निर्वाण या संकल्पनेवर विश्वास ठेवला जातो? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, संसार आणि निर्वाण या संकल्पनेवरती विश्वास ठेवला जातो असा धार्मिक परंपरा कोणती आहे? तर ती धार्मिक परंपरा आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर बौद्ध धर्मामध्ये संसार आणि निर्वाण याच्या ही जी संकल्पना आहे यांच्यावरती विश्वास ठेवला जातो.
यामध्ये इम्पॉर्टंट पहा काय आहे, संसार या बौद्ध धर्मातील संज्ञानुसार जन्म, संसारिक अस्तित्व आणि निर्माण असे पूर्वारंभ नसलेले एक जीवनचक्र आहे. संसाराला दुःख, असमाधानकारक आणि वेदनादायी असं म्हटलं जातं. अशा प्रकारे बौद्ध धार्मिक परंपरेमध्ये संसार आणि निर्वाण या संकल्पनेवरती विश्वास ठेवला जातो. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सध्याच्या महागाईच्या दिवसात संसार चालवताना सामान्य माणसांचा डॅश. तर आपल्याला रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार भरायचा आहे. या ठिकाणी आपल्याला वाक्प्रचार विचारलेला आहे, वाक्य देऊन आपल्याला त्याचा वाक्यात उपयोग सुद्धा करायचा आहे. वाक्य परत एक वेळा पहा. सध्याच्या महागाईच्या दिवसामध्ये संसार चालवताना सामान्य माणसांचा डॅश, म्हणजे या ठिकाणी काय बसू शकतं? जीव की प्राण होतो, नाही बसत. जीव भांड्यात पडतो, नाही बसत. जीवात जीव येतो, नाही बसत. पण या ठिकाणी आपलं ऑप्शन क्रमांक 1 आहे पहा, जीव मेटाकुटीला येतो. मेटाकुटीला येणे म्हणजे काय, तर आळीपिळीने येणे. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ घेतलेले आहेत, सोबतच त्यांचा वाक्यात उपयोग सुद्धा घेतलेला आहे. मेटाकुटीला येणे याचा अर्थ काय होतो? सध्याच्या महागाईच्या दिवसामध्ये संसार चालवताना सामान्य माणसांचा जीव मेटाकुटीला येतो, हे झालं त्याचा वाक्य. जीव की प्राण होणे म्हणजे काय, तर स्वतःच्या मुलाला आई जीव की प्राण असल्याप्रमाणे जपते. जीव भांड्यात पडणे म्हणजे काय, तर काल सहलीला गेलेल्या बसला अपघात झाला आणि सर्वजण सुखरूप आहेत हे ऐकून मुख्याध्यापकांचा जीव भांड्यात पडला. आणि शेवटचा आहे पहा, जीवात जीव येणे. जीवात जीव येणे म्हणजे काय, हरवलेली मुलगी जेव्हा सापडली तेव्हा आईच्या जीवात जीव आला, म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की थोडंसं सांभाळलं गेलं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 2025च्या सुरुवातीला कोणत्या राज्यामध्ये 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे? वर्ष आहे 2025 आणि कितवी आहे तर ही 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ही कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे आणि ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक 2, तर उत्तराखंड या राज्यामध्ये 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा जी आहे ती आयोजित करण्यात आली होती. कधी करण्यात आली होती? 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025 यांच्या दरम्यान उत्तराखंड राज्यामध्ये 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं सुरू झालं होतं. यापूर्वी 37वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा जी आहे ती 2023 मध्ये गोवा या ठिकाणी पार पडली होती आणि 1924 म्हणजे लाहोर या ठिकाणाहून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, 1924ला सर्वात पहिल्यांदा ही स्पर्धा जी आहे ती लाहोर या ठिकाणी सुरू केली होती आणि तेव्हापासून ही दरवर्षी घेतली जाते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अनुज या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पोलीस भरतीमध्ये आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला 12 ते 15 वेळा विचारण्यात आलेला आहे. अनुज या शब्दाचा अर्थ काय, तर अनुज म्हणजे कोण, तर लहाना किंवा धाकटा भाऊ, त्याला म्हटलं जातं अनुज. यामध्ये शब्द आणि त्यांचे अर्थ पहा. अनुज म्हणजे काय, तर धाकटा भाऊ किंवा मागून जन्मलेला. यानंतर मावस भाऊ. मावस भाऊ म्हणजे काय, तर मावशीचा मुलगा या नात्याने मानलेला आपण भाऊ.
यानंतर पहा अग्रज. अग्रज म्हणजे मोठा भाऊ किंवा आधी जन्मलेला आणि वडील भाऊ म्हणजे काय तर त्यालाही मोठा भाऊच म्हणतात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ब्राह्मो समाजाच्या प्रचाराला विरोध करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने धर्मसभा आयोजित केली होती? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. धर्मसभा कोणी आयोजित केली यावरती सरळ सरळ प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पण धर्मसभा आयोजित का केली होती तर ब्राह्मो समाजाचा जो प्रचार आहे त्याला विरोध करण्यासाठी धर्मसभा जी आहे तर ती आयोजित करण्यात आली होती. ती कोणी आयोजित केली होती तर ती केली होती पर्याय क्रमांक 3 राधाकांत देव यांनी धर्मसभा जी आहे ही आयोजित केलेली होती. या ठिकाणी पूर्ण डिटेलमध्ये त्याचं विश्लेषण पहा. 1828 मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय आणि द्वारकानाथ टागोर यांनी केली. या ठिकाणी पहिली लाईन महत्त्वाची आहे, यामध्ये एक प्रश्न तयार होतो पहा, कोणत्या वर्षी ब्राह्मो समाजाची स्थापना झाली तर वर्ष आहे 1828. कोणी केली? राजा राममोहन रॉय आणि द्वारकानाथ टागोर यांनी. ब्राह्मो समाज ही एक सामाजिक आणि धार्मिक चळवळ होती. ब्राह्मो समाजाच्या प्रचाराला विरोध करण्यासाठी राधाकांत देव या समाजसुधारकाने धर्मसभा जी आहे ती आयोजित केली. राधाकांत देव हे कलकत्ता पुराणवादी हिंदू समाजाचे एक विद्वान नेते होते, तर ते संस्कृत, फारसी आणि अरबी भाषेमध्ये सुद्धा निपुण होते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, उपाय करण्याआधीच त्रास मात्र नाहीसा होणे या अर्थाचा वाक्प्रचार खालीलपैकी कोणता होईल? वाक्प्रचार किंवा अर्थ पहा, उपाय करण्याआधीच त्रास नाहीसा होणे म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? सुंठी वाचून खोकला जाणे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, यामध्ये काही महत्त्वाचे आपण वाक्प्रचार व त्यांचे अर्थ देखील घेतलेले आहेत. यामध्ये पहा, सुंठी वाचून खोकला जाणे अर्थ काय आहे? उपाय करण्याआधीच त्रास नाहीसा होणे म्हणजे एखाद्या गोष्टीवरती इलाज करण्याच्या आधी ती गोष्ट बरी होणे. तिखट मीठ लावून सांगणे म्हणजे अतिशयोक्ती करून सांगणे, कमी असलेलं वाढवून सांगणे. साखर पेरणी करणे म्हणजे गोड बोलून आपलेसे करणे. अंगाला हळद लागणे त्याला म्हणतात चतुर्भुज होणे किंवा लग्न होणे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, ऑगस्ट 2024 मध्ये रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? करंट अफेअर्स 2024 वरचा इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे. 2024च्या ऑगस्ट महिन्यामध्ये रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते आहेत पर्याय क्रमांक 2, तर सतीश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहा कधी? 27 ऑगस्ट 2024 रोजी रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सतीश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बोर्डाच्या सर्वोच्च पदासाठी निवडलेले अनुसूचित जाती समुदायातील ते पहिले सदस्य ठरले आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, अनुमती या शब्दाचा विरुद्धार्थी जोडी सांगायची आहे. या ठिकाणी अनुमती हा शब्द आहे, याला आपल्याला समानार्थाची जोडी सांगायची आहे. अनुमती म्हणजे काय, तर या ठिकाणी पहा अनुमतीचे समानार्थी शब्द लक्षात ठेवायचे, परवानगी, संमती, अनुमोदन, मान्यता, कबुली, सहमती, होकार, समर्थन, पाठिंबा, पुष्टीकरण आणि स्वीकृती हे अनुमती शब्दाला समान अर्थाचे शब्द आहेत. पण आपल्याला या ठिकाणी काय विचारले, जोडी सांगा, तर जोडीमध्ये उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 4. तर परवानगी आणि संमती हे जे आहेत हे अनुमती या शब्दाचे समान अर्थाचे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि आपल्याला अशाच पद्धतीचे TCS पॅटर्नवर 500 मराठी व्याकरणाचे जर समानार्थी शब्द पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, लीडर हे वृत्तपत्र मूलतः खालीलपैकी कोणाच्या धोरणांचे मुखपत्र होते? आपल्याला काय विचारले, लीडर हे जे वृत्तपत्र आहे तर हे कोणाच्या धोरणांचे मुखपत्र होते? तर हे होते उदारमतवादी यांच्या. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या प्रश्नाचं थोडंसं विश्लेषण जे आहे ना ते महत्त्वाचं असणार आहे. लीडर हे वृत्तपत्र मूलतः उदारमतवादी धोरणांचं एक मुखपत्र होतं. लीडर हे ब्रिटिश राजवटीतील भारतातील इंग्रजी भाषेतील सर्वात प्रभावशाली वृत्तपत्रापैकी एक होतं. पंडित मदन मोहन मालवीय यांनी स्थापन केलेला पेपर अलाहाबाद या ठिकाणी प्रकाशित झाला. तसेच मोतीलाल नेहरू हे लीडरच्या संचालक मंडळाचे पहिले अध्यक्ष होते. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. आपल्याला या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये ही व्हिडिओ शेअर करत राहा जेणेकरून त्यांचाही अभ्यास होऊन जाईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी मी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत आहे पहा, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri या नावानं, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.